राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील गुडाळेश्वर पतसंस्थेचा अपघातात मयत झालेला सभासद गोरक्षनाथ शामराव पाटील गुडाळ याला विमा कंपनीकडून दोन लाखाचा विमा मंजूर झालाय. त्यांचा धनादेश संस्थेच्या वतीनं मयत वारसाची पत्नी शोभा गोरखनाथ पाटील यांना संस्थेच्या संचालिका शुभांगी तानाजी जाधव यांच्या हस्ते देण्यात आला. अध्यक्षस्थानी गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक ए डी पाटील होते. श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेमार्फत I F F C O Tokyo insurance कंपनीचा गोरक्षनाथ पाटील यांचा सभासद अपघात विमा उतरवला होता. नुकताच हा सभासद अपघातामध्ये मयत झाला असून विमा कंपनीचा दोन लाख रुपयाचा विमा मंजूर झाला आहे. त्यांच्या वारसांकडे धनादेश सुपूर्द करण्यात आला. ही संस्था सुरुवातीपासूनच सभासदांचं हित डोळ्यासमोर ठेवून सातत्यानं वाटचाल करत आहे. या संस्थेवर सभासदांचा असणारा विश्वास व संस्थेच्या माध्यमातून सभासदांचे अनेक सभासदांचे अनेकांचे संसार उज्ज्वल करण्याचं काम करीत आहे. संस्था नेहमी सभासदांच्या पाठीशी खंबीर उभी आहे, असे संस्थेचे चेअरमन व भोगावती साखर कारखान्याचे संचालक अभिजित पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष दीपक चरापले, सदस्य कृष्णात बर्गे, अनंत तेली, दत्तात्रय पाटील, बाजीराव पाटील, शिवाजी पाटील, उत्तम ढेरे, दीपक चरापले यांच्यासह अन्य संचालक व कर्मचारी उपस्थित होते. आभार मॅनेजर डी जी पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.